मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये यश आणि आरोहीचा साखरपुडा आता संपन्न झालेला असतो. घरातील सर्वजण मिळून हॉल आवरत असतात. त्यावेळी आता कांचन म्हणते की अरे आप्पांचा फोन वगैरे काही आला होता की नाही? तर यशला मेसेज आला होता असं अरुंधती म्हणते. तेव्हा त्यांना मी किती वेळा सांगितलं आहे की मला फोन करत जा, परंतु नाही, हा माणूस काही ऐकत नाही, मला इथे काळजी लागून राहते असं आता कांचन म्हणते. तेवढ्यातच तेथे आता अभि येतो. अभि बॅग घेऊन आता बाहेर निघालेला असतो. तेव्हा तू कुठे निघालास असं आता कांचन विचारू लागते. तेव्हा तुला तर माहीत आहे मी कुठे निघालो आहे, मला कुणी टाटा बाय बाय करणार आहे की नाही, कारण आत्ता रात्रीच्या फ्लाईटने मी निघणार होतो. त्यावेळी घरातील सर्वजण फक्त त्याच्याकडे पाहत राहतात, ते पण आश्चर्याने. तेव्हा तो विचारतो, असं का पाहताय? मी तुम्हाला सांगितलं होतं ना की यशचा साखरपुडा झाल्यानंतर मी कॅनडाला जायला निघणार आहे. त्यावेळी ईशा म्हणते, हो तू सांगितलं होतंस, परंतु गुरुजी आजीला काय म्हणाले तुला माहितीच आहे ना दादा, तरीही तुला जावंसं का वाटतंय? त्यावेळी अभि म्हणतो, काय म्हणाले गुरुजी, माझ्या जीवाला धोका आहे, मी मरणार आहे का? त्यावेळी आता अरुंधती पुढे येते आणि म्हणते, असं बोलू नकोस रे. कांचन म्हणते, अरे ही तुला अफवा वाटते का? आणि मी तुझ्या जीवाबद्दल असं वाईट का बोलेन आणि तुझ्या जीवाचं बरं वाईट होईल असं मी का बोलेन, असं म्हणून कांचन आता अभिवर ओरडते. आता कांचन रडू लागते आणि म्हणते, अरे नातवंड म्हणजे दुधावरची साय असते आणि तू तुझ्या आजीबद्दल असं बोलतोस. अभि म्हणतो, आजी मला तुझ्या भावना समजतायत, पण मी माझ्या मुलीसाठी जर एक पाऊल पुढे टाकलं नाही ना तर मग मला दहा पावलं मागं यावे लागेल. तुला समजतंय का आजी? कारण की अगं माझ्या लेकीच्या फ्युचरसाठी मला तिकडे जावंच लागेल. मला माझ्या लेकीच्या फ्युचरसाठी आता तिकडे जावं लागेल, कुणीही मला अडवू शकत नाही. त्यावेळी अरुंधती म्हणते, या करिअरच्या पाठोपाठ तू तुझ्या माणसांना गमावतो आहेस. अरे तू ज्यांच्यासाठी हे करतोस ना, तू लांब राहून त्यांना सुख मिळणार आहे का, ही गोष्ट तू लक्षात ठेव. अरे आपण हे सर्व सुखासाठीच करत आहोत आणि बाकी अपेक्षा आणि गरजांचं काय, त्या आपण जेवढ्या वाढवू तेवढ्या वाढतच राहतात बाळा. त्यावेळी अभि आता एकदम इमोशनल होत म्हणतो, मी माझ्या बायकोसाठी, माझ्या मुलीसाठी, माझ्या भावंडांसाठी, आईवडिलांसाठी हे सर्व काही करतोय. त्यावेळी अनघा म्हणते, अभि आम्हाला आत्ताही काही कमी नाही आहे आणि मी कधी काही तुझ्याकडे मागितलंय का? त्यावेळी आता अभि म्हणतो, तू कधीच काही मागत नाही हे मला माहीत आहे, परंतु मीच कुठेतरी कमी पडतोय ना, ही गोष्ट मला सतत जाणवतीये अनघा. पण आता मला मात्र तुम्हाला खूप काही द्यायचंय, अगदी तुमच्या अपेक्षेच्या पलीकडे तुम्हाला सर्व काही द्यायचंय. त्यावेळी फक्त दोन वर्षांचा प्रश्न आहे असं अभि अनघाला समजावतो. अनघा म्हणते, अरे दोन वर्ष म्हणजे सातशे तीस दिवस, आणि आपण सात तास तरी एकमेकांशिवाय जगू शकतो का अभि? त्यावेळी अभि म्हणतो, अनघा प्लीज आता तू मला असं इमोशनल करू नकोस. पुढे आता अभि म्हणू लागतो, मी तिकडे पैसा कमावण्यासाठी किंवा ऐश करण्यासाठी जात नाही आहे, परंतु आपल्या मुलांनी काहीतरी स्वप्न पाहावीत यासाठी मी तिकडे चाललो आहे आणि त्यासाठी कुणाला ना कुणाला त्याग करावा लागणारच ना अनघा, समजून घे जरा. त्यावेळी आता अरुंधती पुढे येते आणि अभिला समजावणार असते. अभि म्हणतो, आई प्लीज असं काहीच तू बोलू नकोस जेणेकरून मला वाईट वाटेल. अरुंधती म्हणते, मी तसं काहीही बोलणार नाही बेटा, आत्ता निघणार आहेस की अजून थोडा वेळ तुझ्याकडे आहे? तो म्हणतो, आहे थोडा वेळ, बोल तुला काय बोलायचंय. त्यावेळी मला तुझं औक्षण करायचं आहे असं आता अरुंधती म्हणते. तेव्हा तू त्याचं औक्षण करू नको कारण त्याच्या शास्त्रात बसणार नाही असं कांचन म्हणते. त्यावेळी अभि म्हणतो, आजी तसं काही नाही आहे, करू देत आईला औक्षण. त्यावेळी अरुंधती आता रडतच त्याला विचारते, तू काहीतरी स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेण्यासाठी चालला आहेस, तू पळून चालला नाहीस ना? अभि आता अनघाकडे पाहत म्हणतो की मी स्वतःच्या आयुष्यापासून कसा पळून जाऊ शकतो असं म्हणून तो अनघाकडे पाहतो. तेव्हा अनघा म्हणते, जाऊ शकतात काही लोक पळून, स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेण्यासाठी जातात आणि कायमच्या आपल्या माणसांना गमावून बसतात. त्यावेळी अरुंधती म्हणते, अनघा बाळा तू त्याला अडवू नकोस, वर्तमान काळ खराब करू नकोस. ती अनघाला म्हणते की तू औक्षणाची तयारी सुरू कर. त्यावेळी यश विचारतो, अभि तू कपडे घेतलेस ना, कारण तिकडे खूप थंडी आहे. तेव्हा तो म्हणतो, हो बॅग भरून कपडे घेतले आहेत. दुसरीकडे संजना अनिरुद्ध बरोबर भांडण करत असते, म्हणते की या अरुंधतीला नक्की काय सिद्ध करायचंय, शेवटी तिने यशचा साखरपुडा आरोहीबरोबर करून दिलाच. त्यावेळी आता अनिरुद्ध तिला समजावत असतो, संजना प्लीज एवढा त्रागा करून घेऊ नकोस, आपण गौरीसाठी एखादा चांगला मुलगा शोधूयात. ती म्हणते त्याला भेटणारच आहे, पण अरुंधतीने माझ्यावरचा राग हा गौरीवर काढायची गरज नव्हती. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, ती तशीच आहे, तुला माहिती आहे ना पहिल्यापासून, पण अगं आता यशचा साखरपुडा झाला आहे, त्यामुळे प्लीज तू माझ्या मुलांच्या सुखाला ग्रहण लावू नकोस. ते माझा राग यशवर नाही आहे, अरुंधतीवर आहे, पण आता अरुंधतीचा हा आनंद जास्त काळ टिकणारा नाही आहे. त्यावेळी तू काय म्हणते जरा स्पष्टपणे सांग असं अनिरुद्ध म्हणतो. तेव्हा संजना म्हणू लागते, मी एकच गोष्ट सांगते, ती माया आहे ना माया, तिचं लक्ष मनूवर कमी आणि आशूवर जास्त होतं. तेव्हा आता ही काय नॉनसेन्सगिरी आहे असं अनिरुद्ध विचारू लागतो. त्यावेळी आता संजना म्हणते, वेट अँड वॉच, बघ पुढे काय काय होतंय ते, असं म्हणून ती गालातल्या गालात हसते. तर अनिरुद्धला टेन्शन येतं. त्यानंतर अरुंधती आता अभिचं औक्षण करते, त्याचबरोबर आता कांचन देखील अभिचं औक्षण करत असते. तेव्हा आता तिला खूप वाईट वाटतं, ती खूप रडत असते. त्यावेळी अभि म्हणतो, हे बघा आजी, मी सुखरूप पुन्हा येणार आहे असा आशीर्वाद मला दे, तुला काय आणू बरं तिकडून. त्यावेळी कांचन म्हणते, तू सुखरूप राहा आणि पुन्हा लवकर ये, माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट असेल, त्यामुळे प्लीज तू लवकरात लवकर इकडे ये. त्यावेळी घरातील सर्व वातावरण अगदी इमोशनल झालेलं असतं. तेव्हा आता अभि म्हणतो, प्लीज तुम्ही असं इमोशनल होऊ नका, नाहीतर माझं जाणंही कठीण होऊन जाईल.
असं म्हणून तो आता जागेवरून उठतो आणि वर जानकीकडे पाहतो. म्हणतो की सर्वात जास्त खुश कोण असेल माहिती आहे का? आता फक्त जानकी असेल, कारण की जानकीला आता काही समजत नाही. तिला मी कोण आहे हे पण अगदी व्यवस्थित समजत नसेल. दोन वर्षानंतर जेव्हा मी इकडे येईल ना, ती मला ओळखेल का? कारण तिचा आत्ताचा जो स्पर्श, लहानसे हात पाय, तिचं ते बोबडं बोलणं मला खूप आवडतं. मी हे सर्व काही खूप मिस करेन. त्यावेळी अनघा म्हणते, हे बघ, ती आत्ताही तसं तुला मिस करणार आहे. उठल्यानंतर तिची नजर सारखी तुला शोधत असेल, मग तिने काय करायचं? असं म्हणून अनघा आता रडतच तेथून जाते. सर्वांना आता खूप वाईट वाटतं. त्यानंतर आता अनिरुद्ध त्याची बॅग पकडतो आणि म्हणतो, अभि प्लीज तू थांब ना, नको जाऊ, फ्लाईटला वेळ आहे अजून. तेव्हा तो म्हणतो, तुमचे असे रडणारे चेहरे पाहिले की माझं जाणं खूप मुश्किल होऊन जाईल. यश देखील त्याला अडवण्याचा खूप प्रयत्न करत असतो. त्याची बॅग हातात घेतो तर बॅगेमध्ये आता वेगळाच आवाज येतो, म्हणून तो बॅग उघडून पाहतो. आता त्यामध्ये जानकीची सर्व खेळणी, त्याचबरोबर प्रत्येकाच्या घरातील आठवणी आणि घरातील सर्वांचा एक फॅमिली फोटो तो सोबत घेऊन चाललेला असतो. आता अभि जागेवरच बसतो, अगदी इमोशनल होतो. यशला तो लहानपणीच्या क्रिकेट खेळतानाच्या सर्व आठवणी सांगतो. तर आता अभि खूप काही अशा लहानपणीच्या आठवणी सांगतो. घरातील सर्वांच्या देखील तो आठवणी सांगत असतो. तो म्हणतो, हे बघ यश, आरोहीला सुखात ठेव आणि अजून एक गोष्ट, आरोही जर मला भावाचा मान द्यायला तयार असेल तर मी कानपिळीच्या विधीला नक्कीच येईल इकडे भारतामध्ये. त्यावेळी आता यश लगेच कान पुढे करतो. दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारतात. तर यश म्हणतो की कानपिळीच्या विधीसाठी मी दहा वेळा असं गुरुजींना सांगून तो विधी करण्यासाठी तयार आहे, परंतु तू ये पुन्हा भारतामध्ये. तेव्हा ते दोघेही खूप इमोशनल होतात आणि खूप रडू लागतात. तर आता अभि घरातील सर्वांकडे पाहत असतो आणि अगदी इमोशनल होतो. घरातील सर्वजण त्याला पुन्हा नको जावं असं म्हणत असतात. अनिरुद्ध देखील आता खूपच इमोशनल झालेला असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अभि अनघाचा निरोप घेण्यासाठी तेथे येतो. तेव्हा ती त्याला घट्ट मिठी मारते आणि म्हणते, अभि प्लीज जाऊ नकोस, मग मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. तो तुमच्या सुखासाठी मला जावं लागेल, परंतु तुम्ही दोघी माझ्या श्वास आहात. जर तुमच्या दोघींना काही झालं तर माझा हा श्वासच बंद पडेल. त्यानंतर आता अभिला स्वतःची चूक समजते. अरुंधती आणि आशूची तो माफी मागतो आणि अरुंधतीला म्हणतो, तुझी घुसमट होत होती हे मला कधी समजलंच नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.